Vandana पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला अडोतीस छातीचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग दाखवते. अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर नक्की तुमचा ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही, एकदम परफेक्ट येणार. काही नाही समजलं तर नक्कीच कमेंट करा. तर मला शिवून चौदा उंची लागते, तर मी पंधरा घेते, म्हणजे एक इंच आपल्याला एक्स्ट्रा शिलाई मार्जिन हे घ्यावेच लागते. आता अडोतीस छातीला आपल्याला शोल्डर घ्यायचे साडेपाच इंच आणि मोंड्यासाठी घ्यायचे आपल्याला सहा इंच. एकदम परफेक्ट असा मोंडा बसतो. तर अडोतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग आपल्याला डायरेक्ट नाही काढता आला तर अशा पद्धतीने पण आपण टेप फोल्ड करून पण काढता येतो. साडेनऊ येते. साडेनऊ मध्ये आपल्याला शिलाई मार्जिन दोन इंच ठेवायची. दोन इंच ठेवल्याच्या नंतर <clears throat> आपल्याला मोंड्याचा आकार, आता मी डबल पेपर घेतला, मी पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग एक सोबत काढते. तर पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग याच्यामध्ये अर्ध्या इंचाचा अंतर, म्हणजे समोरचा भाग एक इंचाचा आणि पाठीमागचा दीड इंच, हे लक्ष घ्या. आता आपल्याला गळा लगेच द्यायचा आहे, तर गळा आपल्याला सव्वा दोनचा घ्यायचा आहे. जास्त फिटिंगमध्ये किंवा जास्त जर ब्रॉड नसेल तर आपल्याला सव्वा दोनचा गळा किंवा अडीचचा गळा घेतला तरी पण चालते. आता समोरचा गळा घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच, तर शिवून तो सहा इंच बरोबर होतोय. तर आपल्याला समोरून एकदम गोल गळा लागत असेल तर आपण खालच्या बाजूने तीन इंच घेऊ शकतो. तर आता वरती मी सव्वा दोन घेतले, खाली मी तीन इंच घेतले, नीट लक्षात घ्या. आणि कटिंग झाल्याच्या नंतर तो किती व्यवस्थित बसतोय हे तुमच्या नक्कीच लक्षात येऊन जाते. गोल गळा लगेच आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे आणि याला पण आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपला चौथा भाग इथं आलाय छातीचा, तर आपल्याला इथपर्यंत स्टॉप करायचंय आणि समोरचा भाग आपल्याला एक इंचावर आणि पाठीमागचा दीड इंचावर अशी आपल्याला कटिंग करायची याची. तर आता हे पूर्ण माप किती आले आपण हे चेक करायचंय. साडे अकरा आले तर आपण खालच्या बाजूने अकरा घेतलं तरी पण चालतंय. अशा पद्धतीने पण कटिंग केली जाते. किंवा आपला कमरेचा भाग जेवढा आहे त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचं, एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगत आले का आपल्याला पाठीमागच्या भागामध्ये सॉरी कमरेच्या भागात आपल्याला कसं ऍड करायचं. तर आपण आता हा समोरचा भाग हा एकदम व्यवस्थित झाला तर आपण अगोदर कटिंग करून घेऊ आणि नंतर समोर समोर कटोरी ते काढून घेऊ. आता आपल्याला पाठीमागचा भाग काढायचा तर आपण जो दीड इंचावर आकार आलाय त्यालाच आपण शेप देणार आहोत, समोरच्या भागाला अजिबात नाही. तर हा एकदम परफेक्ट आलाय. तर याला थोडंसं टच करून घ्यायचंय, जे करून आपल्याला लक्षात येऊन जाते बघा. तर आता हा पाठीमागचा आकार आणि हा पुढचा भाग. तर चला आपण क्रॉस पट्टी काढू याची. तर समोरच्या बाजूने आपल्याला तीन इंचाची क्रॉस पट्टी काढायची आणि याच्या समोर आपल्याला अडीच इंचाची, फक्त आपल्याला अर्धा इंचाचा फरक ठेवायचा आहे. तर नॉर्मल आपण अडीचला अडीच घेऊ आणि नंतर आपण इथं थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे क्रॉस पट्टी ही व्यवस्थित बसून जाते.
थोडंसं वरती घेतलं तरी पण चालतंय. अशा पद्धतीने आपल्याला क्रॉस पट्टी काढायची. आता अडोतीस छातीला आपल्याला कटोरी किती घ्यायची तर हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. तर आपण सहाची कटोरी घेतोय आणि आपल्याला गळ्यासाठी एक इंच इथपासून आपण वर जातोय, बरोबर. तर आता ही लाईन आपल्याला थोडीशी वरती घ्यायची, ही लाईन आपल्याला थोडीशी वरती घ्यायची आणि हा आकार आपल्याला अशा पद्धतीने थोडासा गोल हा देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बघा, नॉर्मल काहीतरी अर्धा इंचापेक्षा नॉर्मल आकार आलाय. बाकीचं पूर्ण आपण आहे तसेच कटिंग करायची. नंतर आपल्याला कटोरीमध्ये वाढवून घ्यायचंय. तर आता हा पाठीमागचा आकार होता, आता आपल्याला समोरचा भाग आहे, तर आपण हा एक इंचाचा जो गोल आहे आपण तो काढून घेऊ. बघा, क्रॉस पट्टी ते आपल्याला कटिंग केल्याच्या नंतर टाकून द्यायचं नाही, कारण आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा आहे. हा इथपर्यंत आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. बघा, आता हा झाला आपला भाग समोरचा. तर किंवा अशा पद्धतीने जरी आपण अडीच इंचाचं अंतर ठेवलं तरी पण हा भाग परफेक्ट निघतो. ज्याला म्हणजे असं जर आकार देता नाही आला, असा आकार नाही देता आला तर हा भाग आपण अडीच इंचावर ठेवून पण आकार देऊ शकतो. तर क्रॉस पट्टी आपली <clears throat> जपून ठेवायची. तर याच्यामध्ये काढणार आहोत आपण <clears throat> कटोरी जास्त. तर कटोरी आपल्याला पूर्ण आहे तसेच पूर्ण आखून घ्यायची. आता कटोरी ठेवताना आपण कपड्यावर क्रॉसमध्ये ठेवायची, सरळ सरळ ठेवायची नाही. बघा, आता कटोरी वाढवण्याचा बऱ्याचला बऱ्याच लोकांना जमत नाही कटोरी कशा पद्धतीने वाढवायची, पण एकदम सिंपल आहे. तर दीड इंच मी इकडच्या बाजूने वाढवले आणि दीड इंच मी थोडंसं समोरच्या बाजूने, आणि आपल्याला ह्या टोकापासून हे जोडून घ्यायचंय. आणि खालच्या आता आपल्याला हा मधला सेंटर काढायचा आहे. आपली ही कटोरी आहे दीड इंच आपण इथून वाढवले, तर याचा दीडचा आपण मध्यंतर काढून घेऊ. हा येतोय. तर आपल्याला इथपासून पाऊण इंचावर आपल्याला एक मार्क करायचा आहे, जे करून आपली कटोरी ही व्यवस्थित येऊन जाते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कटिंग आणि फिटिंग दोन्ही पण आहे. आता अर्धा इंच आपण जेवढं शिवण्यामध्ये घालतो तेवढं आपल्याला वाढवून घ्यायचंय. आणि बघा किती व्यवस्थित आलंय. आकार देताना थोडंसं काळजीपूर्वक लक्ष देऊन आकार द्या, म्हणजे कटिंग ही कुठेही चुकणार नाही, याची काळजी आपल्याला घेतलीच पाहिजे. अडोतीस छातीचा ब्लाऊज आहे, पुन्हा एकदा सांगते. अशा पद्धतीने बघा किती व्यवस्थित कटोरी निघली. <clears throat> तर आपल्याला टक्स कसा द्यायचा ते तुम्हाला मी सांगते. तर दीड इंच ह्या बाजूने काढायचं आहे आपल्याला. समजा डबल फोल्ड जरी झाला कपडा तर हा दीडच निघणार आणि वरती आपल्याला अडीच इंच किंवा तीन इंच. आता मी इथपासून धरले, जास्त जर कस्टमरला टोक लागत असेल तर तीन इंच घ्या आणि जास्त टोक लागत नसेल तर दीड इंचावर घ्या, सॉरी अडीच इंचावर घेतलं तरी पण चालतंय. तर अशा पद्धतीने आपली पेपर कटिंग जवळजवळ ही पूर्ण झाली. अशा पद्धतीने ही कटोरी निघली. अडोतीस साईज आहे.
अडतीस साईज आहे बघा. आणि आता आपल्याला ज्यावेळेस आपण पेपर पेपरवर कटिंग केली, आता आपल्याला ब्लाऊज पीसावर कटिंग करायची, तर बदल फक्त आपल्याला कुठं करायचा आहे क्रॉस पट्टीमध्ये. बाकी ज जसं आपल्याला पेपर कटिंग झाली त्यानुसार केलं तरी पण चालते. मग आता आपल्याला जोडताना अर्धा इंच इथं कपडा जातो, अर्धा इंच इथं कपडा जातो आणि अर्धा इंच खालच्या बाजूने कपडा जातो. तर त्याच्यामुळे काय होतं, एक इंच पूर्ण कमी होईल. तर आहे आहे अशी कटिंग कधी करायची नाही. याच्यामध्ये क्रॉस पट्टीमध्ये आपण अर्धा इंच खालच्या बाजूने किंवा अर्धा इंच वरच्या बाजूने, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच वाढवली तरी पण चालते आणि परफेक्ट आपली कटिंग होती. फक्त आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये बदल करायचा आहे. पुन्हा एकदा सांगते, माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.